या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. अंबरनाथ नगर परिषदेचे राजकारण गेल्या काही दिवसांपासून चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. सोमवारी झालेल्या उपनगराध्यक्षपदाच्या निवडीच्या वेळेस मोठी राजकीय घडामोड पाहायला मिळाली. अंबरनाथमध्ये अख्खा काँग्रेस पक्ष फोडूनही भाजपला अपयश आल्याचं पाहायला मिळालं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या अतिशय वेगळ्या चालीमुळे रवींद्र चव्हाण हे चेकमेट झाले. या ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे चार नगरसेवक होते आणि चार नगरसेवक असतानाही सदाशिव पाटील हे उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत विजयी झाले. निवडीपूर्वी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नगरपालिका परिसरात मोठी घोषणाबाजी केली. यामुळे वातावरण तणावपूर्ण झालं होतं. यावेळेस भाजपच्या महिला कार्यकर्त्यांची गद्दार म्हणत जोरदार घोषणाबाजी होती. काँग्रेसनं भाजपला साथ देणाऱ्या बारा नगरसेवकांना निलंबित केलं होतं. या नगरसेवकांचा निलंबनानंतर अवघ्या काही तासात भाजपमध्ये प्रवेश झाला. त्यामुळं भाजपचे स्वबळावर असलेले चौदा, काँग्रेसमधून आलेले बारा, राष्ट्रवादी काँग्रेसचे चार आणि अपक्ष एक अशा एकूण एकतीस जणांचा मिळून अंबरनाथ विकास आघाडी नावाचा एक गट जिल्हाधिकाऱ्यांकडे रीतसर नोंदवला होता. या गटातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटांच्या चार नगरसेवकांनी अचानक शिवसेना शिंदे गटाला आपला जाहीर पाठिंबा कळवला. अंबरनाथमध्ये शिवसेनेचे आधीच सत्तावीस नगरसेवक आहेत. त्यामुळे या चार नगरसेवकांच्या जोरावर शिंदे गटाचं पारडं जड झालं आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संख्याबळ कमी असतानाही सदाशिव पाटील हे उपनगराध्यक्ष झाले. पिंपळगाव देवी इथं यात्रोत्सव मोठ्या गर्दीने आणि अगदी धूमधडाक्यात साजरा होतोय. बोदवड तालुक्याच्या पायथ्याशी असणाऱ्या पिंपळगाव देवी यात्रा उत्सव हा जानेवारी महिन्यात दरवर्षीप्रमाणे भरतो. पिंपळगाव देवी इथं भव्य मंदिर आहे. जगदंबा माता नवसाला पावणारी देवी म्हणून सर्वश्रुत आहे. तसंच इथे संपूर्ण भारतातील भक्त दर्शनासाठी येत असतात. मात्र जगदंबा मातेचं मंदिर चांगल्या प्रकारे यात्रोत्सव करताना मोठ्या गर्दीनं फुलून भरलेला पाहायला मिळाला. जगदंबा देवी ही नवसाला पावणारी देवी म्हणून ख्याती आहे आणि इथे वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. डोंबिवलीमधून एक महत्वाची बातमी मिळते. डोंबिवलीतील भाजप शिवसेनेमध्ये जोरदार घणाघात झाल्याचा पाहायला मिळतोय. पैसे वाटपाच्या आरोपावरून भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडलेले पाहायला मिळाले. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप आणि शिवसेना युतीमध्ये निवडणूक लढवतोय. मात्र डोंबिवलीतील पॅनल क्रमांक एकोणतीस मध्ये युती नाहीये, कारण या पॅनलमध्ये भाजपच्या चार उमेदवारांसमोर शिवसेनेचे चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. भाजप कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा आरोप यावेळी शिवसेनेच्या उमेदवारानं केला होता आणि याच कारणावरून सोमवारी रात्री डोंबिवली पूर्व या भागामध्ये तुकाराम नगर परिसरात भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आपापसात भिडले. यावेळेस भाजप उमेदवार आर्यन नाटेकर यांचे पती ओमनाथ नाटेकर हे जखमी झाले. इतकंच नाही तर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील देखील यामध्ये जखमी झाल्याची पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुन्हा एकदा मुरलीधर मोहोळ यांना चांगलंच डिवचल्याचं पाहायला मिळते. हडपसर मधल्या प्रचार सभेमध्ये अजित पवारांनी थेट गुंड निलेश घायवळचे फोटो दाखवले आणि घायवळला कोणी पळवून लावलं हे तुम्हाला माहितीच आहे असं म्हणत त्यांनी भाजपवर निशाणा साधलेला आहे. शिवाय केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर नाव न घेता त्यांनी टीकाही केली आहे. नवी मुंबईमध्ये जुन्या वादातून एकावर प्राणघातक हल्ला करून त्याची निर्घृणपणे हत्या केल्याची बातमी आहे. साधारण एक महिन्याआधी हा वाद झाला होता आणि मंगळवारी सात जानेवारी रोजी रात्री साधारण साडे अकराच्या सुमारास एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोपरी गाव येथील साईबाबा मंदिर परिसरामध्ये ही निर्घृण हत्या करण्यात आली. या परिसरामध्ये अमित यादव हा तरुण आपल्या मित्रांसोबत असतानाच मोटरसायकलीवरून तब्बल दहा ते बारा जण आले. त्यांनी अमित यादव या तरुणाला घेरलं आणि त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला, मारहाण केली, धारदार शस्त्रानं वार केले. वसीम राईन, अजय निर्मळ, सोहेल शेख यासह इतरांनी अमित यादव याच्यावर वार करून त्याला गंभीर जखमी केलं. त्यानंतर मारेकरी तिथून पसार झाले. मृत तरुण आणि मारेकरी हे मित्र होते. यांच्यामध्ये काही जुना वाद झाला होता, मात्र हा वाद मिटवल्यानंतरही मनात राग धरून ही हत्या करण्यात आली. याबाबत एपीएमसी पोलीस ठाण्यामध्ये अकरा जणांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांचा अधिक तपास सुरू झालाय.
अमित यादव आणि त्याचे मित्र एक अनिकुल शेख, कृष्णा धंद्रे आणि मोहित मंडल असे सत्तावीस डिसेंबरला अजमेर या ठिकाणी अजमेर शरीफ दर्गाच्या ते दर्शन घेण्याकरता गेले होते. त्या ठिकाणी एका ते डॉर्मिटरीमध्ये राहण्यास होते. त्या ठिकाणी तिथेच कोपर खैराणीमधील खैराणे जे गाव आहे तिथल्या एक ग्रुप त्या ठिकाणी आला होता आणि तिथे असलेल्या मुलांशी त्यांची अजमेर शरीफ या ठिकाणी भांडणं झाली होती. त्यानंतर दोन्ही ग्रुप्स हे मुंबईमध्ये आले, नवी मुंबईमध्ये दाखल झाले. नवी मुंबईत सहा तारखेला सहा जानेवारीच्या रात्री हे जो मयत मुलगा आहे याच्यामधला अमित यादव, तो आणि त्याचे मित्र हे अय्यप्पा मंदिर आहे बोनकोडे त्या ठिकाणी शेकोटी करून बसले होते. त्या ठिकाणी ज्या मुलाशी अजमेर येथे त्याचे वाद झाले होते तो अचानक त्यांना दिसला आणि पुन्हा त्या अजमेरच्या भांडणावरून, जुन्या वादावरून त्यांची इथे पुन्हा भांडणं झाली आणि त्याच्यानंतर इथे जो मयत झालेला मुलगा आहे तो घरी जात तिथे गेला आणि तो घरी कोपरीमध्ये राहणारा मुलगा आहे, तिथे साईबाबा मंदिराजवळ त्याच्याशी पुन्हा बाचाबाची झाली. त्यांनी जाऊन खैराणे गाव तिथे असलेले त्याचे मित्र हे मोटरसायकल्स घेऊन आले, पाच मोटरसायकल्स घेऊन आले आणि एकंदर अकरा लोक होते. आणि त्याच्यापैकी एक आरोपी जो आहे त्याच्याकडे, त्याचं नाव अजय निर्मल, त्याच्याकडे चाकू होता आणि त्याने चाकूने त्या मयत इस्माला भोकसलं. तिथे त्याला खूप सिरियस इंजुरी झाली. त्या दोन चार ठिकाणी त्याला स्टॅब केलं त्यांनी आणि त्याच्यानंतर इतर सुद्धा जी मुलं होती त्याच्या त्याच्यामध्ये आरोपी होते त्यांनी त्याला हातापायाने मारलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो सिरियसली इंज्युअर्ड झाला. त्याला हॉस्पिटलला ताबडतोब हलवण्यात आलं, परंतु हॉस्पिटलमध्ये तो त्या त्याचा मृत्यू झाला.
या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.